हातकणंगले कोरोची माळ भागात भारत पांडुरंग येशाळ वय अडतीस, राहणार रेणुकानगर, झोपडपट्टी, मानस हॉटेलच्या पाठीमागे, इचलकरंजी या ट्रक रिपेरी करणाऱ्या मिस्त्रीला दिनांक सात जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञातानं फोन करून गाडी खराब झाली असा बहाणा करून कोरोची ते हातकणंगले जाणाऱ्या रोडवर असलेले चव्हाण टेक हातकणंगले येथे बोलावून घेऊन अज्ञात कारणावरून कोणत्या तरी धारदार हत्यारानं त्यांच्या गळ्यावर, हातावर, पोटावर, छातीवर, पाठीवर, हनुवटी व गालावर वार करून त्यांचा खून केला होता. त्याबाबत मैताचे वडील पांडुरंग अनंत येशाळ यांनी हातकणंगले पोलिसात फिर्याद दिली होती. सदरचा गुन्हा रात्रीच्या वेळी घडला होता. तसेच गुन्ह्यातील मैतावर धारदार हत्यारानं वार करून निर्घृण खून करण्यात आल्यानं गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेणं पोलिसांना आव्हानात्मक होतं. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्वतंत्र तपास पथक तयार करून तपास गतिमान करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शोध पथकानं तीन पथकांद्वारे संबंधित प्रकरणाचा शोध सुरू केला होता. त्या अनुषंगानं तपास राबवत सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक व गोपनीय माहितीद्वारे सदरचा गुन्हा हा मिरियाला यादगिरी महेश, राहणार श्रीराम कॉलनी, पोचमा मंदिरमागे, सायबराबाद, हैदराबाद, राज्य तेलंगणा याने त्याच्या साथीदारांसह केला असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर वरील पथकानं तेलंगणा राज्यात जाऊन सापळा रचून गुन्ह्यातील आरोपींना मिरियाला यादगिरी महेश यादव महेश वय सव्वीस, गजुला सत्यनारायण शिवशंकर वय सत्तावीस, मोहम्मद अमीर मोहम्मद शरीफ खान वय चोवीस, सर्व राहणार श्रीराम कॉलनी, पोचमा मंदिरमागे, सायबराबाद, जिल्हा हैदराबाद, राज्य तेलंगणा यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून तपास केला असता यातील मुख्य आरोपी मिरियाला महेश याचे मयत भारत येसाळे याच्या पत्नीशी अनैतिक संबंध होते. याची माहिती मयत भरत येसाळे याला लागल्यानं तो त्याच्या पत्नीस सतत त्रास देऊन मारहाण करत होता. याच कारणावरून भारत येसाळे याचा खून केल्याची कबुली आरोपी यांनी पोलिसांना दिली. सदर गुन्ह्याच्या पुढील तपासासाठी आरोपींना हातकणंगले पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, अपर पोलीस अधीक्षक मुकेश घाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार हातकणंगले यांनी व सहकार्यांनी केली. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.